नवरात्री येण्याआधी या वस्तू घराबाहेर काढा, दुर्गामाता होईल प्रसन्न. तुटलेल्या मूर्ती. शास्त्रानुसार जर तुमच्या घरात देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती असतील तर शारदीय नवरात्रीच्या आधी त्या घरातून बाहेर काढा, कारण या मूर्ती तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण करतात. तसेच मूर्ती इतरत्र न टाकता पवित्र नदीत विसर्जित केल्या पाहिजेत. 2. फाटलेले कपडे. असे म्हणतात की देवीचे स्वागत करण्यापूर्वी घरात अस्वच्छता असेल तर देवी नाराज होते. अशा वेळी घरातील जुने फाटलेले कपडे फेकून द्यावेत. 3. दारावरचे वाळलेले तोरण. बऱ्याचदा आपण कार्य प्रसंगानिमित्त घराच्या दाराला फुलांचे तोरण लावतो, त्यानंतर ते काढायचे आपण विसरतो. मात्र नवरात्रीच्या आधी असे वाळलेले तोरण अवश्य घराबाहेर काढावे. 4. तडा गेलेले किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. खरे तर घरात काच फुटणे अशुभ नसते, परंतु फुटलेली काच घरामध्ये ठेवणे अशुभ असते. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवतात. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे प्रखर अशी निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. ही ऊर्जा चालू कामे बंद पडते, त्या प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. घरामध्ये रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. ज्या वस्तू लागत नाहीत आणि आपण बरेच वर्ष वापरलेल्या अशा वस्तू शक्यतो घरात ठेवू नका. तुम्हाला जर खूपच आवडत असतील तर अशा वस्तू वेळोवेळी स्वच्छ करत जा. जर धूळ खात पडलेल्या असतील तर मात्र त्यांच्यामध्ये एक प्रकारची निगेटिव्ह एनर्जी सामावलेली असते. त्यामुळे तुटलेल्या कंगव्याने सुद्धा केस विंचरू नयेत आणि तुटलेले केस घरामध्ये जास्तीत जास्त 15 दिवसांच्या ते 18 दिवसांच्या पेक्षा जास्त घरामध्ये ठेवू नयेत. यामुळे तीव्र नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होते. त्यामुळे पैसा येण्याच्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात आणि हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही. तुटलेल्या कंगव्यामुळे कुटुंबातील सदस्यांना गरिबांचा सामना करावा लागतो. वापरात नसलेली फर्निचर, इतर वस्तू वेळेत घराबाहेर काढा. खूप जुने झालेले फर्निचर, भेगा पडलेल्या वस्तू किंवा भेगा पडलेले चिरलेले फर्निचर उगीच आवडतं म्हणून अजिबात घरामध्ये साठवून ठेवू नका, कारण यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशा तुटलेल्या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते आणि प्रगती थांबते.
त्याचबरोबर बंद पडलेली किंवा बिघडलेली घड्याळे, बंद पडलेली किंवा बिघडलेली घड्याळे आपण घरामध्ये पडून असतील तर चांगले चाललेले वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सोबत अशी घड्याळे ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत. दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत. तसेच घड्याळ ही वस्तू कधीही कोणाला भेटवस्तू म्हणूनही देऊ नयेत, कारण आपली चांगली वेळ आपण दुसऱ्याला देत असतो, त्याचा अर्थ असा होतो. त्यामुळे भेटवस्तू म्हणून घड्याळ कधीच कोणाला देऊ नये. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.